समोर कुंड्यांमध्ये लावलेली ही हाडजोडी वनस्पती आहे. तिची छान अशी वाढ झालेली आहे. तर ह्या हाडजोडीच्या वनस्पतीपासून हाडांचे कुठलेही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी आम्ही याचं हे तेल बनवणार आहे. आणि हे तेल आपल्या गुडघ्यांना म्हणा किंवा घुटण्याला म्हणा किंवा बॅक पेन कुठे असेल, जे हाडांचे प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी आपण नक्की वापरू शकतो. तर याच्या ह्या सगळ्या अशा काड्या तोडून घेतलेल्या आहे. नंतर ह्या काड्यांना उभे चिरून त्यांचे असे बारीक छान छान असे हे तुकडे केलेले आहेत. आणि याच्यामध्ये अजून जे बाकीचे पदार्थ लागतात, हळद आहे, ओवा आहे, लसणाची पेस्ट आहे, अद्रकची पेस्ट आहे, लवंग आहेत, नंतर काळी मिरी आहे, मेथीचे दाणे आहेत. अशा ह्या सगळ्या प्रकारच्या वस्तू घेऊन ह्या सगळ्या वस्तूंचा वापर आम्ही हे तेल बनवण्यासाठी करणार आहे.
सरसोचा तेल घेऊन आम्ही सगळ्या हाडजोडींच्या सांधे याच्यासाठी आजारांसाठी हे तेल बनवत आहे. हे सरसोचं एक लिटर तेल घेतलेलं आहे आणि याच्यात ही जी हाडमोडी वनस्पती आहे तिचे तुकडे आता आमचे उमेश सर या याच्यामध्ये कढईमध्ये टाक टाकत आहेत. चहा छान अशी उकळी आलेली तेलाला. सर बाहेर येता कामा नये. हां, गॅस कमी करा थोडा. हां, हे ह्या तेलाचे फार उपयोग आहे. तुमचे हाडाचे कुठलेही प्रॉब्लेम असेल तरी हे तेल तुम्ही वापरू शकता. जॉईंटसाठी याचा फार छान उपयोग होतो. हां, छानपैकी आता तेलाला उकळी आलेली आहे आणि या तेलामध्ये बाकीचे आयटम उमेश सरांनी टाकलेले, ओवा, तुमची मेथीचे दाणे, हळदी पावडर, लसणाची पेस्ट, परत हे अद्रकची पेस्ट, हे सगळ्या प्रकारच्या बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. हाडजोडी वनस्पतीची ते कांडाची जे तुकडे आहेत ते आणि या सगळ्या वनस्पतींचं मिळून छान असं हे तेल तयार होणार आहे. हे तेल आता हे अजून एक अर्धा ते पाऊण तास उकळून द्यायचं आणि तीन दिवस हे असंच ठेवणार. तीन दिवसांनी हे छान असं गाळणीने गाळून घ्यायचं आणि मग त्याचा उपयोग करायचा. खूप सुंदर आहे. सगळ्या हाडांच्या जॉईंटसाठी याचा वापर होणार आहे. याचा वापर प्रथम आम्ही स्वतःसाठी करून बघणार आहे, आम्हाला काही फरक पडतो का. जर आम्हाला फरक पडला तर तुमच्या समस्यांसाठी आम्ही हे तेल नक्की बनवून देऊ. आणि उमेश सरांनी आमच्या खूप अगदी छान मेहनत घेतलेली आहे, अगदी छान मनापासून तेल बनवलेलं आहे आणि मला तरी पूर्ण खात्री आहे की ह्या तेलाचा उपयोग शंभर टक्के अगदी नक्की होणार आणि याने बरेचसे जॉईंटचे पेन्स किंवा कुठल्याही मसल्स पेन्स या सगळ्या दुखायच्या बंद होतील याची खात्री आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मी फक्त निमित्त आहे.
मी फक्त इथे निमित्त आहे. सगळं बनकर सरांनी केलेलं आहे अरेंजमेंट. तेलापासून तर सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. मी फक्त निमित्त आहे इथे.
असं नाही, पण मेन मेन रोल मात्र उमेश सरांनीच केलेला आहे. अगदी छान उकळी येण्यापासून ते त्याच्यामध्ये टाकण्यापासून सगळं काही त्यांनी छान बनवलेलं आहे. जसा माझा त्याच्यामध्ये सहकार्य आहे तेवढंच उमेश सरांचं पण सहकार्य आहे. महत्त्वाचा रोल त्यांनी याच्यामध्ये घेतलेला आहे. तर उमेश सर धन्यवाद. आपल्या सगळ्यांना या तेलाचा आम्ही वापर केल्यानंतर आम्ही नक्की तुमच्यासाठी सजेस्ट करू.
खरं तर तुम्हाला धन्यवाद.
Thank you. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.